नमस्कार, मी स्नेहा पाटोळे. आज आपण माहिती घेणार आहोत सातारा जिल्ह्यातील प्रतापगडावरील भवानी मातेची. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला. यानंतर त्यांनी कृतज्ञतापूर्वक श्री भवानी मातेचे दर्शन घेतले. ज्या भवानी देवीने विजय मिळवून दिला, तिची त्यांनी प्रतापगडावर प्रतिष्ठापना करण्याचे ठरवले. त्यासाठी त्यांनी हिमालयातील त्रिशूळ, गंडकी, श्वेतगंडक आणि सरस्वती या नद्यांचा संगम स्थानाची शिळा आणली आणि नेपाळमधील शिल्पकारागिरांकडून मूर्ती घडवून घेतली. या कामासाठी महाराजांनी मंबाजी नाईक पानसरे यांची खास नेमणूक केली होती. देवीची प्रतापगडी विधिपूर्वक सोळाशे एकसष्ट मध्ये स्थापना केली. मूर्ती काळ्या पाषाणाची आणि अष्टभुज आहे. घाटमाथ्यावरून दरीत उतरल्यावर हे मुख्य मंदिर आढळते. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब देखील करा. आणि हो, मित्रमंडळींना पण सांगा हा. पुन्हा भेटूया लवकर.